मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात जोरदार घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे युती महाविकास आघाडी विरुद्ध युती असा सामना थेट आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी कार्यकर्त्याची निवडणूक म्हणून ज्याकडे पाहिलं जातं आणि सत्तेचं केंद्र म्हणून ज्या निवडणुकींच्याकडे पाहिलं जातं त्या निवडणुकींची रणधुमाळी आता जोरदार प्रमाणात सुरुवात झालेली आहे. तर eknath Shinde यांच्या शिवसेनेने आणि याच ठाण्याच्या बालेकिल्ल्यामधून एकनाथ शिंदेने जी बंडाची या ठिकाणी रणसिंग फुंकले आणि eknath Shinde यांनी थेट शिवसेनेवरती दावा करत धनुष्यबाण चिन्ह आणि Shivsena हे नाव आपल्या ताब्यात मिळवलं. त्याच बरोबर ती या ठिकाणी एकनाथ शिंदेनी जो विश्वास भारतीय जनता पक्षावरती ठेवला त्याच भारतीय जनता पक्षाने आता eknath Shinde यांच्या शिवसेनेला थोडं बाजूला करण्याचं कारस्थान सुरू केलेलं आहे. एकीकडे eknath Shinde आणि देवेंद्र फडणवीस यांनी जी युती केली, संख्याबळ भरपूर असताना सरकारची मध्ये इतरांची आवश्यकता नसताना अजित पवारांना सोबत घेतला, यामागेच भारतीय जनता पक्षाचा मोठा डाव होता आणि तो हळूहळू आता उघड होऊ लागलेला आहे. eknath Shinde जेव्हा बाहेर पडले त्यांनी थेट uddhav Thackeray यांच्यावरती आरोप केले, अर्थमंत्री अजितदादा पवार स्वतःचा पक्ष वाढवत आहेत, मात्र आमच्या पक्षाकडे आणि आमच्या आमदारांना निधी कमी दिला जातो, त्यांचे आमदार नाहीत, विरोधी पक्षात किंवा पडलेले आमदार आहेत तरीसुद्धा त्यांना निधी देऊन आपली बाजू भक्कम करत आहेत आणि याच आरोपामुळे आपण ठाकरेंच्या सेनेपासून लांब जात आहोत आणि पक्ष आपला हिंदुत्ववादी आणि बाळासाहेबांच्या विचारांचा पक्ष कसा आहे हे दाखवण्याचा वारंवार प्रयत्न करत आहेत. मात्र आता त्याच भारतीय जनता पक्षाने eknath Shinde यांच्या पक्षाला आता बाजूला करण्याचं काम केलेलं आहे. अजितदादांना हाताशी घेऊन या ठिकाणी एकनाथ शिंदेंचं महत्त्व आपोआप कमी करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने पहिल्याच एक वर्षात केलं होतं. हे डाव उघड उघड दिसत असतानाच आता थेट या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मोठा डाव उघड झालेला आहे आणि तोही eknath Shinde यांच्या बालेकिल्ल्यामध्येच. मंडळी नेमकं घडलंय काय जाणून घेऊया पुढच्या 2 मिनिटांमध्ये. eknath Shinde यांच्या पक्षाची युती सरकारमध्ये असताना eknath Shinde यांच्या पक्षाच्या विरोधातच आता भारतीय जनता पक्षाचे आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नगरसेवक निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. या निवडणुकीच्या अनुषंगाने एकनाथ शिंदेच्या पक्षाला बाजूला सारत भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी यांची हातमिळवणी झाली, तीही ठाणे जिल्ह्यातील badlapur नगरपालिकेमध्ये. या ठिकाणी आमदार किसन कथोरे आणि याचबरोबर ती राष्ट्रवादीचे नेते यांनी मिळून हा निर्णय घेतला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या यावेळी ह्या निवडणुका कार्यकर्त्यांच्याच असतात आणि आम्हाला त्यांचा विचार करावा लागतो.
जर सर्वच एकत्र आलो तर कार्यकर्त्यांना आपण न्याय देऊ शकणार नाही, सर्वांना तिकीट देऊ शकणार नाही, ही भूमिका यांनी घेतलेली आहे. याच badlapur मध्ये Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं वर्चस्व होतं. म्हणजेच आता शिवसेनेचे दोन विभाजन झाल्यानंतर जी खरी Shivsena आपली म्हणणारे eknath Shinde यांचं वर्चस्व होतं, मात्र आता त्यालाच आव्हान या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने अजित पवारांना सोबत घेऊन या ठिकाणी सुरुंग लावलेला आहे. त्यामुळे येणारा काळ पुन्हा एकदा एकनाथ शिंदेसाठी जड जाणार हे जवळपास निश्चित आपल्याला दिसून येत आहे. एकीकडे या ठिकाणी राज ठाकरे आणि uddhav Thackeray यांची युती, तर दुसरीकडे अजित पवार आणि भाजपची युती eknath Shinde यांच्यासाठी डोकेदुखी ठरत आहे. eknath Shinde आपल्याला डोईजड होतील, वरचढ होतील याच अनुषंगाने अमित शहा मोदी यांच्या विश्वासाने देवेंद्र फडणवीस यांनी ज्यांच्यावरती आरोप केले, ज्या नेत्यांना जेलमध्ये टाकण्याची भाषा केले, त्याच नेत्यांना थेट उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री या दोन गोष्टी दिल्या आणि त्यांच्यासोबत युती केली. यावरूनच भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदेंचं महत्त्व कशाप्रकारे कमी करतोय आणि युतीमध्ये स्थान देऊन शिंदेंची मनमानी कशी थांबवायची हे भाजपने बरोबर एक वर्षानंतर केलं आणि त्याच धर्तीवरती आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये, महापालिकेच्या निवडणुकीमध्ये दोघांचीच हातमिळवणी करत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला थेट बाजूला सारण्याचं काम badlapur मध्ये केलेलं आहे. badlapur नगरपालिका अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि या ठिकाणी शिवसेनेचं आतापर्यंतचं वर्चस्व यांच्या कुरघोडीच्या राजकारणामुळे आणि फोडाफोडीच्या राजकारणाचा फायदा या ठिकाणी आता एकनाथ शिंदेंना फटका बसतोय, तर भाजप हा फायदा घेऊ इच्छितोय. याच वेळी uddhav Thackeray यांची Shivsena आणि मनसेची युती आणि ह्या दोघांची युती, यापुढे एकनाथ शिंदेंचं काय निभाव लागणार हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भाजपने शिंदेंना फसवलंय का हे कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.